नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण पाहणार आहोत काकडीपासून डोसा, आणि तो सुद्धा छान कुरकुरीत असा डोसा आपण काकडीपासून बनवणार आहोत आणि खायला तर अगदी रुचकर लागतो आणि बनवायला सुद्धा अगदी सोपा, म्हणजे इन्स्टंट डोसा काकडीचा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर असा हा कुरकुरीत काकडीचा डोसा तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे १काकडी आणि ही काकडी आपण अशी स्लाइसमध्ये कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागेल एक मिक्सरचा पॉट आणि या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही काकडी घालून घेऊ. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊ, छोटासा आल्याचा तुकडा घालून घेऊ आणि त्यानंतर आपण घालून घेऊ इथे 1 ते 1.5 कप भरून स्वच्छ धुवून घेतलेला पालक, असा रफली कापून घ्यायचा आणि तो पालक आपण यामध्ये घालून घ्यायचा. पालक असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ 1 कप भरून रवा, जाड किंवा बारीक जोही तुमच्याकडे असेल तो रवा घालून घ्या आणि मिक्सरमधून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अजिबात पाणी न घालता मी हे असं वाटून घेतलं. आता यामध्ये अर्धा कप भरून ताक घालून घेते. डोसा थोडासा आंबट छान वाटतो, त्यामुळे मी अर्धा वाटी भरून ताक घालून घेतलं. जर ताक नसेल तर दही घातले तरीही चालेल आणि जर तुम्हाला ताक किंवा दही म्हणजे आंबट डोसा जर आवडत नसेल तर त्याऐवजी आपण इथे पाणीसुद्धा घालू शकता. आता झाकण लावून याला छान आणखी मी प्लेन करून घेते. आणि हे बघा, इथे मस्त असं हे वाटून तयार झालेलं आहे. अजिबात गुठळ्या यामध्ये राहता कामा नये. छान असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपलं बॅटर इथे थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी भरून पाणी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ते आपण बॅटरमध्ये घालून घेतलं आणि कन्सिस्टन्सी चेक करून घेतली. आता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्या या बॅटरची झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पाव चमचा भरून खाण्याचा सोडा जो आपण भज्यामध्ये घालतो तो सोडा इथे घालून घेतला आणि मिक्स करून घेते. छान मिक्स झालेला आहे आणि कन्सिस्टन्सी बघा, अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी झटपट डोसा बनतो, कुठलंही आपल्याला इथे प्रिपरेशन करायचं नाही आहे. चला तर मग आता डोसा घालूया. गॅसवरती पॅन ठेवून गॅस ऑन करून घेतलेला आहे. गॅस मध्यम तापला की आता या बॅटरमधून आपण 1 ते 1.5 चमचा बॅटर यावरती घालून घ्यायचं.
आणि ज्याप्रमाणे आपण डोसा परतवतो ना, अगदी तसाच आपल्याला इथे या बॅटरचा डोसा परतवायचा आहे. आणि गॅस इथे आपल्याला मध्यम करून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि बघा, असा डोसा छान भाजला गेलेला आहे. असा हा तयार डोसा आपण सराट्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आणि याला अशी पलटी मारून घ्यायची. बघा, खूप मस्त असा हा डोसा इथे तयार झालेला आहे. असा हा तयार डोसा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे डोसेसुद्धा तयार करून घेऊ. मी तुम्हाला आणखी एक डोसा तयार करून दाखवते. एकदा बॅटर छान चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परत आपण 1 ते 1.5 चमचा बॅटर या तव्यावरती घालून असं व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे छान हा डोसा गोल आकारामध्ये परतवून घ्यायचा. 2 थेंब तेल घालून घ्यायचं, खूप जास्त तेल नाही घालायचं. आणि मंद आचेवरती हा डोसा मस्त भाजून घ्यायचा, म्हणजे छान कुरकुरीत येईल. डोसा भाजताना आपल्याला सुरुवातीला गॅस हाय ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे. आणि बघा, <clears throat> इथे हा डोसा आपला छान साईडनी सुटला आहे. असा हा तयार डोसा आता आपण एका प्लेटवरती काढून घेऊ. आणि बघा, मस्त रोल तयार केल्यानंतर त्याचा तुम्हाला क्रंचीपणा लक्षात येतो आहे. असा हा तयार क्रंची डोसा तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा बटाट्याची भाजी बनवून त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची ही काकडीच्या डोसाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.